जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आज फुले शाहू आंबेडकर विचार मंच व किवडे ग्रामस्थ यांच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती विकासनगर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. प्रत्येक मान्यवरांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय, परंतु क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून जो आदर्श आमच्या सगळ्यांच्या समोर घालून दिला, आम्ही मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्ञानाचं जे गटोळं घरामध्ये एका खुडीला बांधून ठेवलं होतं आणि त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांनी सांगितलं होतं की माता सावित्रीबाई फुले यांना सांगितलं होतं की सावित्री, असा एक दिन एक पुरुष येईल का तो हा गटोळं सोडणार आणि या बहुजन समाजाला न्याय देणार. आणि तसंच झालं. कालांतराने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि बाबासाहेबांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य पुढे नेलं. छत्रपती शाहूजी महाराजांनी या ठिकाणी बा-, बाब-, महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य पुढे नेलं. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा पत्र लिहायचे तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय शिवराय लिहायचे आणि पत्राची सुरुवात करायचे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की सर्वच महापुरुषांच्या जयंत्या माझ्या जयंतीच्या पहिले मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करा. त्याच्यामुळे आम्ही सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंची असेल, शाहू महाराजांची असेल आणि आमचे राजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संयुक्तरित्या साजरी करतो. सर्व सर्वच महापुरुषांच्या जयंत्या साजरे करतो. सगळ्या जाती धर्माचे उत्सव साजरे करतो आम्ही. मी आजच्या दिवशी तमाम भारतातील जनतेला हे सांगू इच्छितो की शिक्षणाचं शिक्षणाचं सगळ्यात मोठं जे श्रेय आहे, स्त्रियाला असू द्या पुरुषांना असू द्या, देण्याचं काम हे फुले दाम्पत्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आज या भारत देशातल्या महिला राष्ट्रपती झाल्या, पंतप्रधान झाल्या, वैमानिक झाल्या, कोणी अंतराळात गेल्या, हे सगळं श्रेय जर कोणाला असेल तर या फुले दाम्पत्यांना आहे. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की महापुरुषांच्या जयंत्या या कमी प्रमाणात आमच्यासारख्या सर्व समजदार लोक या ठिकाणी करतात, बाकीचे लोक लांबून बघतात. पण माझी सगळ्यांना विनंती आहे, हे महापुरुष एका जाती धर्माचे नसून हे संपूर्ण जाती धर्माच्या लोकांसाठी यांनी काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये जे तरुण मंडळी आहे त्यांनी पुढाकार घेऊन या जयंत्या साजऱ्या कराव्या. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि आजच्या महात्मा फुले जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना, अ, सुख समृद्धीच्या आणि आनंदाच्या भरभराटीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विकासनगर विकासनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये किवळे आणि विकासनगर वासियांच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीनं सर्वच महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या गेली अनेक वर्ष ह्या चौकामध्ये साजऱ्या केल्या जातात. तरी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व किवळे विकासनगर वासियांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना त्रिवार अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने आज या ठिकाणी विकासनगर रिक्षा स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरे करण्यात आले. खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती अ, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म पुण्यामध्ये अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. खऱ्या अर्थानं ज्या पुण्यामध्ये शिक्षणाचा पहिला त्या ठिकाणी शाळा सुरू केली स्त्रियांसाठी, भिडेवाडा या ठिकाणी अ, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे सावित्रीमाई फुले यांच्या माध्यमातून स्त्रियांसाठी आणि आपल्या मात्या मावल्यांसाठी प्रथम त्या ठिकाणी शाळा अ, चालू करण्यात आली. खऱ्या अर्थानंच आज आपण बघितलं असेल तर खरे समाज सुधारक म्हणून आणि आपल्या परत भारत देशाचा मूलभूत पाया असणारे म्हणजे शिक्षण, याला प्रथम प्राधान्य देणारे सर्वात अ, अ, क्रांतीज्योती सावित्री सावित्री फुले आणि क्रांती सूर्य अ, महात्मा ज्योतिबा फुले यांना खऱ्या अर्थाने या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.